रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, वस्ताद लहुजी साळवे, आधुनिक भारताचे निर्माते विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी जमलो आहोत, असे साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू प्रकाश भाऊ गायकवाड, त्याचबरोबर आपले परिचित असलेले डॉक्टर लोकडे साहेब, ज्यांना आदर्श सरपंच असा पुरस्कार आमच्या विजय भाऊंनी दिलेला आहे, असे आमच्या गावचे आदर्श सरपंच चव्हाण साहेब, माझे मार्गदर्शक वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुनीलदादा मगरे, त्याचबरोबर मातंग समाजाचे असलेले ज्यांनी बुद्ध आणि धम्म वाचला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवत असतात, ज्यांनी मातंग समाजाला बुद्ध धम्म पटवून देऊन या राज्यामध्ये मातंग समाजाचं चलो बुद्ध की ओर हा संदेश घेऊन महाराष्ट्रभर फिरणारे आमचे मार्गदर्शक लक्ष्मीकांत शिंदे दादा, त्याचबरोबर मातंग समाजाच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र झटणारे, कुठल्याच ताकदीला न घाबरणारे नेतृत्व आज या जिल्ह्यामध्ये आहे माझे मोठे बंधू आदरणीय विनोद भाऊ गायकवाड, आज व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय व्यासपीठ यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज अण्णाभाऊ साठे यांचा जयंती उत्सव या ठिकाणी साजरा होतो. मला आनंद होतो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची विचाराची जयंती आज सातेफळ नगरीमध्ये या ठिकाणी साजरी होत आहे. अनेक ठिकाणी आम्ही पाहतोय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे विचार पोहोचवण्यासाठी काही मंडळ काम करतात, तर काही मंडळ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वेगळ्याच पद्धतीचा या ठिकाणी सांगायला निघालेला आहे. आज या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चे विचार पोहोचवणारे जे काही पुढारी आहेत, त्यामध्ये काही मनुवादी पुढारी या ठिकाणी घुसलेले आहेत. आज या राज्याचं आपण चित्र पाहत आहात. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी जे त्याग या समाजासाठी केला, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचा जो त्याग आहे ते अनेक मान्यवरांनी या ठिकाणी सांगलेला आहे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी छत्रपती शिवरायाचे पोवाडे गाऊन छत्रपती शिवरायाचा इतिहास, छत्रपती शिवरायाची चळवळ, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ सांगण्याचं काम या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या देशामध्ये सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. परंतु मातंग समाजामध्ये एक दुसरी शक्ती या ठिकाणी काम करते आहे. मातंग समाजाने आता विचार केला पाहिजे. या देशामधल्या मनुवादी सरकारनं, बीजेपीच्या काही पुढाऱ्यांनी मातंग समाजामध्ये एक दुसरी फळी निर्माण केलेली आहे आणि या बौद्ध समाजापासून या मातंग समाजाला वेगळं कसं करायचं यासाठी ती ताकद या ठिकाणी काम करते. विनोद भाऊ, माझी या विचारपीठावर विनंती आहे की मातंग समाजाला आपण जाऊन सांगताना ह्या गोष्टी आपण या ठिकाणी सांगल्या पाहिजे की जी ताकद मनुवादी आहे, जी ताकद या ठिकाणची आंबेडकरी चळवळीला फोडण्याचं काम या ठिकाणी करत आहे, ती ताकदीला उधळून लावण्यासाठी आपण या ठिकाणी भविष्यात काम केलं पाहिजे. आज ज्यावेळेस मी यापूर्वीच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की ज्यावेळेस तुषार गायकवाड सामाजिक चळवळीमध्ये आला त्यावेळेस तुषार गायकवाडवरती पहिला गुन्हा कुठला दाखल असेल तर माझ्या त्या खैरलांजीमध्ये भोतमांगे परिवारावरती झालेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये पूर्ण शहर कडकडीत बंद करून या पूर्ण शहराला आंबेडकरी चळवळ दाखवली आणि अख्खी पूर्ण शहर आम्ही जाळण्याचं काम केलं होतं. मला अभिमान वाटतो, मी अनेक ठिकाणी जाताना सांगतोय की माझ्या आयुष्यातला पहिला गुन्हा कोणता असेल तर या मातंग समाजासाठी माझ्या आयुष्यामधला पहिला गुन्हा या मातंग समाजाला न्याय देण्यासाठी घेतलेला आहे, याचा अभिमान मला या ठिकाणी आहे. आंबेडकरी चळवळीत काम करत असताना मला अनेक ठिकाणी म्हणतात, तुषार भाऊ तुम्ही मातंग समाजाचे आहेत. अनेक सोशल मीडियावरती अण्णाभाऊ साठेंचा विचाराचा जागर आम्ही या ठिकाणी करतोय म्हणून अनेक जण मला मातंग म्हणून या ठिकाणी ओळखतात. त्यावेळेस अभिमानाने सांगतो की होय, मी मातंग समाजाचा, कारण माझ्या बाबासाहेब आंबेडकरांना मातंग समाजावरती गर्व होता. माझ्या बाबासाहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत मातंग समाजाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि बाबासाहेब जाता जाता सांगून गेले होते की जर मला मुलगी असती तर ती मुलगी मी मातंग समाजामध्ये दिली असती. एवढं प्रेम बाबासाहेब आंबेडकरांचं मातंग समाजावरती होतं. म्हणून ते मातंग समाजाची चळवळ उभी करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडी मध्ये मी या ठिकाणी काम करतोय. अनाथ होतो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जवळपास 10 ते 12 मातंग परिषदा घेतल्या मातंग समाजाच्या न्याय हक्कासाठी. त्या धर्तीवरती पूर्ण तालुक्यामध्ये त्या धर्तीवरती पूर्णा शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मातंग परिषद घेण्याचा संकल्प आज आम्ही या ठिकाणी सुनील दादाच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, मातंग परिषद घेण्याचं कारण काय की जे मातंग समाज जे भरकटलेला आहे, ज्या मातंग समाजाला आंबेडकरी चळवळीमध्ये, आंबेडकरी चळवळीने केलेला जे त्याग आहे, आताच प्रकाश भाऊन सांगितलं, एक मातंग समाजाचा व्यक्ती ज्यांना महापुरुषाच्या यादीमध्ये आम्ही टाकतो असे आमचे पोचीराम कांबळे साहेब, ज्या पोचीराम कांबळेंनी स्वतःच्या आयुष्याचं, स्वतःचा प्रेताचं बलिदान दिलं, असे पोचीराम कांबळे आज या ठिकाणी प्रकाश भाऊ असते तर अत्यंत चांगल्या पद्धतीचे पोचीराम कांबळे आपल्याला सांगलं असतं. परंतु जो पोचीराम कांबळे ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत जय भीम नावासाठी स्वतःचे 4 ते 5 तुकडे करून घेतले, असे पोचीराम कांबळे मातंग समाजाचे आहेत, याचा सार्थ आम्हाला या ठिकाणी अभिमान आहे. मातंग समाजामध्ये असे ज्वालामुखी तयार आहेत, परंतु त्यांचा वाद आणि मातंग समाजाचं नेतृत्व उभं राहू देत नाही. आज या विचारपीठावरून खंत व्यक्त करतो की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे आज या ठिकाणचा प्रस्थापित पक्ष आमच्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नातवांना या ठिकाणी विधानसभेच्या सभागृहात पाठवण्यासाठी धादांत खोटं बोलून त्यांचा उपभोग घेतात आणि या ठिकाणी सांगतात की आम्ही मातंग समाजासाठी असं करू तसं. मी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. त्या शरद पवारचा मी या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो की ज्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नातूंना स्वतःच्या पक्ष संघटन वाढवण्यासाठी कामापुरता वापर करून घेतला. त्यांना सांगितलं होतं की तू या ठिकाणी मातंग समाजाचं नेतृत्व करशील आणि तुला आम्ही मातंग म्हणून या ठिकाणच्या विधानसभेमध्ये आम्ही पाठवू. परंतु शरद पवारांनी जे मातंग समाजावरती केलेला जो हा प्रहार आहे, हे साधा प्रहार नाहीये. या ठिकाणच्या शरद पवारांनी सचिन भाऊ साठेंना.